The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato
Namo tassa bhagavato
sammāsambuddhassa.
Sammāsambuddhassa.
Sādhu, sādhu, sādhu,
sādhu.
डब्बी दिसते आहे, त्यामध्ये महामानवाच्या अस्थी आहेत आणि समोर जी भगवंताची मूर्ती तुम्हाला पाहायला मिळते आहे, ती मूर्ती म्हणजे 14 ऑक्टोबर 1956 आणि 15 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर येथे दीक्षाभूमीवर जो दीक्षा समारंभ ऐतिहासिक संपन्न झाला, बाबासाहेबांच्या हस्ते लाखो अनुयायांना 22 प्रतिज्ञांच्या द्वारे जी बुद्ध धम्माची दीक्षा दिली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु चंद्रमणी महास्थवीर यांनी त्रिसरणासह पंचशील देताना तुम्हाला फोटोमध्ये जी मूर्ती दिसते ओरिजिनल, तर ती हीच मूर्ती आहे. याच मूर्तीला साक्ष ठेवून, याच मूर्तीला साक्ष ठेवून बाबासाहेबांनी स्वतः आणि आपल्या सर्व लाखो अनुयायांना बुद्ध धम्माची दीक्षा दिली आहे. बाबासाहेब प्रत्यक्ष तर आपल्या समोर आज नाही आहे, परंतु आपल्या समोर जे या काचेच्या भांड्यामध्ये तुम्हाला चांदीचा एक डब्बी दिसते आहे, त्यामध्ये बाबासाहेबांच्या अस्थि धातू आहे. तेव्हा बाबासाहेबांना आपण सर्वांनी भीमस्मरणद्वारे वंदन करीत आहोत. सर्वांनी हात जोडून सामूहिक भीमस्मरण म्हणावं. साधु, साधु, साधु. Sakalaṃ viññaṃ vidhurañāṇaṃ devarūpaṃ sujīvaṃ vimalacakkhuṃ gambhīrakossaṃ gauravaṇṇaṃ sukhāyaṃ abhayacittaṃ nibhayakāmaṃ suratadhammaṃ supemaṃ viratarajjaṃ sujananettaṃ bhīmarāvaṃ sarāmi.
भीमरावं सरामी, भीमरावं सरामी. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम. सर्वांनी ह्या पवित्र वस्तूंचं दर्शन घ्यावं. तुमच्या समोर वरती ज्या ज्या काही वस्तू आणि फोटो दिसतील त्या बाबासाहेबांनी वापरलेल्या मूळ वस्तू आणि फोटो, आपले कपडे वगैरेचा फोटो आहेत किंवा ओरिजिनल आहे. तिथे ठेवलेला कंदील आहे, ती घड्याळ आहे, ते टाईपरायटर आहे, ज्याचा उपयोग करून बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म आणि संविधान लिहिलं. ह्या साईडला बाबासाहेबांच्या टोपी आहेत, बऱ्याच टोपी आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. चष्मा ठेवण्याचे पॉट असतील किंवा लाईट असेल, जे जे काही तुम्हाला दिसते आहे वर आणि खाली, त्या सगळ्या वस्तूंचा उपभोग बाबासाहेबांनी आपल्या जीवनामध्ये केला आहे. अत्यंत उच्च दर्जाचं जीवन ज्याला म्हणतो आपण आताच्या काळामध्ये, तर ते सगळ्या प्रकारचं जीवन बाबासाहेबांनी जगले. उच्च दर्जाचं जीवन ज्याला म्हणतात, अत्यंत महागड्या वस्तू त्या काळामध्ये जे इंग्रज वापरत होते, इंग्रज अधिकारी, त्याच तोडीचे किंवा त्याही पेक्षा अधिक मौल्यवान वस्तूंचा, कपड्यांचा बाबासाहेबांनी वापर केला, जेणेकरून त्यांच्या अनुयायी त्याच्यापासून प्रेरणा घेतील. तेव्हा आपण सर्वांनी श्रद्धापूर्वक ह्या सगळ्या फोटोज, वस्तूंचं दर्शन घेऊन मग बाहेर पडायचं आहे. सर्वांनी रांगेमध्ये चला, हात जोडा सर्वांनी. बोला साधू साधू साधू. नमो तस्स भगवतो अरहतो. म्हणा सर्वांनी. सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
Namo tassa bhagavato arahato
हो. इकडे ये ना.
Namo tassa
चपला काढायच्या सर्वांनी.
Arahato
ले लो, 14 रुपया दो.
Sammāsambuddhassa. Sādhu, sādhu, sādhu. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato Arahato bhagavato arahato sammāsambuddhassa.
Mobile silent करा.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Sammāsambuddhassa. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं पाहून आनंद झाला.
केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, आभारी आहोत.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
वंदनाही आपण केली. तुम्ही पुण्यवान आहात. जीवनामध्ये बऱ्याच वेळा पैसा येतो जातो, नाही का? तुम्ही सगळे श्रीमंत आहात. बाबासाहेबांचे लेकरं मालामाल झालेले आहेत. 17,000 रुपये म्हणजे काही विषय नाही आजच्या जमान्यामध्ये तुमच्यासाठी. पण आतापर्यंत असे 17,000 कुठं कुठं खर्च केले असतील त्याचा काहीच थांगपत्ता नाही, काहीच हाती लागलेलं नाही आहे. 17,000चे कपडे घेतले असतील ते फाटले, त्याची गोधडी बनली असेल, उशी बनली असेल, पायपुसणी बनली असेल, काय काय खाल्लं असेल ते 17,000पेक्षा जास्त, ते तर वेगळंच आहे लहानपणापासून. दाग दागिने विचारूच नका, रिकामे आहेर केले त्याच्यात किती 17,000पेक्षा जास्त गेले असतील. पण या जीवनात आत्ता जे 17,000 रुपये तुम्ही खर्च करताय याचं मात्र निश्चितपणे चित होत आहे, कारण हे 17,000 रुपये तुम्हाला तुमची श्रद्धा प्रकट करण्यासाठी कामी पडत आहेत. आणि म्हणून आजपासून या पवित्र स्थळांचं दर्शन घेताना बघा, माहीत नाही आता तुमच्यापैकी किती लोक घरी वंदना म्हणतात काय ते, पण इथे मात्र बघा सकाळी तिथे वंदना घेतली, दीक्षाभूमीत वंदना म्हटली, इथे वंदना म्हटली, आता इथून पुढे आपण ड्रॅगन पॅलेसला जाऊ, तिथे वंदना म्हटली. म्हणजे एका दिवसात किती वेळेस झाली?
चार.
घरी करत असेल का 4 वेळेस? जेवण मात्र 4 वेळेस होत असेल आपलं, तिथं तर आपल्याला ब्रेकच नसते काही, तर आपलं स्वतःच आहे. इथे मात्र हे पुण्य संपादन करायला भेटत आहे. आपली श्रद्धा, मी जसं सकाळी तुम्हाला म्हणालो की श्रद्धा प्रकट करण्याची ही मोहीम आहे आणि आपण आता सध्या बाबासाहेबांच्या या पवित्र स्थळांचं, अस्थींचं वगैरे दर्शन घेतो आहे. इथून पुढचा प्रवास आपला अत्यंत सुंदरच असणार आहे. सारनाथ आहे, त्यामध्ये बुद्धगया, लुंबिनी, कुशीनारा, श्रावस्ती अनेक अनेक बौद्ध स्थळं आहेत. तेव्हा इथे जे नागलोकला आपण आलेलो आहोत तेव्हा हा अत्यंत सुंदर रमणीय असा परिसर आहे. तर या परिसराच्या संदर्भामध्ये, या बुद्धमूर्तीच्या संदर्भामध्ये, इथून थोड्या अंतरावर असलेली बोधिसत्व बाबासाहेबांची एक पुतळा, दुर्मिळ पुतळा आहे, त्याही संदर्भामध्ये, या सोसायटीच्या संस्थेच्या संदर्भामध्ये, त्यांच्या कामकाजाच्या संदर्भामध्ये आपल्या धम्मसहलीचे मुख्य सूत्रधार मॅनेजर असलेले आपले भंतेजी एन धम्मानंदजी थेरो यांच्याकडे डिपार्टमेंट आम्ही दिलेलं आहे इतिहास भूगोल नागरिकशास्त्र, त्याच्यामुळे त्यांना आपल्या सर्वांच्या वतीने विनंती आहे. त्यापूर्वी आपल्या नागपुरातील ठावरे कॉलनीतील आमच्या श्रद्धावान महिला मंडळ त्यांनी बघा गुलाब पुष्प देऊन भंतेजींचंही स्वागत केलं आणि तुमचंही स्वागत केलं. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी राहता, शहरात राहता, तुमचंही औरंगाबाद असेल किंवा अजून जे कोणते शहर असतील तिथे कधी असे बाहेरून उपासक आले तर तुम्ही आता यांच्यापासून प्रेरणा घ्या आणि फुलना फुलाची पाकळी का होईना तर देत राहा, असे स्वागत केलं पाहिजे नाही का. हे प्रेम आहे, प्रेम देणं, प्रेम वाटणं आहे, स्नेह निर्माण करणं आहे. तेव्हा एकदा सगळ्या आमच्या ठावरे कॉलनीच्या महिला मंडळासाठी आपण टाळ्यांच्या गजरांमध्ये त्यांचं स्वागत. व्हेरी गुड. हा बरं, प्रसन्न गेल्या का काय?
आणि आता पूजनीय धम्मानंद भंतेजी यांना आपल्या सर्वांच्या वतीने विनंती आहे, भंतेजी आपल्याला या सर्व संस्थेच्या संदर्भामध्ये, जागेच्या, स्थळाच्या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करतील. भंतेजीसाठी सर्वांनी साधुकार करा.
साधु, साधु, साधु.
Sabbe pūrentu cittasaṅkappā, cando paṇṇaraso yathā. Āyu ārogya sampatti, sagga sampattimevañca, tato nibbāna sampatti, iminā te samijjhatu. Saraṇaṃ gacchāmi. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā
The Great Happiness.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.